नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या D marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अशा खास सणाबद्दल बोलणार आहोत जो आपल्या Marathi संस्कृतीला खूप महत्त्वाचा आहे, वसुबारस. हा सण म्हणजे दिवाळीच्या उत्सवाची सुरुवात. पण यामागे काय रहस्य आहे? का आपण गाय आणि वासराचं पूजन करतो आणि याला इतकं महत्त्व का आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. तयार आहात का? चला सुरू करूया. मित्रांनो, जर तुम्हाला वसुबारसबद्दल काही खास आठवणी असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. वसुबारस म्हणजे काय? वसुबारस हा सण अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या द्वादशी तिथीला साजरा केला जातो. हा सण विशेषतः गाय आणि वासराच्या पूजनासाठी ओळखला जातो. Marathi संस्कृतीत गाय ही पवित्र मानली जाते आणि तिला गोमाता असं संबोधलं जातं. पण का यामागे धार्मिक आणि सांस्कृतिक कारण आहे? वसुबारस हा शब्द दोन अक्षरांपासून बनला आहे. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच गायीची पूजनाचा खास दिवस आहे. हा सण विशेषतः महाराष्ट्र, गुजरात आणि काही भागात साजरा केला जातो. याच दिवशी गायीला सजवून तिची पूजा केली जाते आणि तिला गोडधोड खाऊ घातलं जातं. पण तुम्हाला माहित आहे का, वसुबारस फक्त धार्मिक सण नाही, तर यामागे पर्यावरण आणि शेतीशी निगडीत खूप खोल अर्थ आहे. गायीचं आपल्या जीवनात काय महत्त्व आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. वसुबारसचा इतिहास आणि पौराणिक कथा. वसुबारस बद्दल अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. यापैकी एक प्रसिद्ध कथा आहे समुद्र मंथनाची. मित्रांनो, तुम्ही समुद्र मंथनाची गोष्ट ऐकली आहे का? जेव्हा देव आणि दानवानी अमृतासाठी समुद्र मंथन केलं तेव्हा त्यातून अनेक रत्न बाहेर आले. यापैकी एक रत्न होती कामधेनू. ही एक दैवी गाय होती जी इच्छित वस्तू देण्याची क्षमता ठेवते. असं म्हणतात की कामधेनू ही सर्व गायींची माता आहे आणि तिच्या आशीर्वादाने गायीला पवित्र मानलं जातं. वसुबारसच्या दिवशी गायीचे पूजन करणं म्हणजे कामधेनूच्या या दैवी शक्तीला मान देणं. दुसरी एक कथा आहे गोवर्धन पूजेची. भगवान श्रीकृष्ण यांनी गोकुळात गायीचं आणि गोवर्धन पर्वताचं महत्त्व लोकांना पटवून दिलं. यामुळे गायीला आपल्या संस्कृतीत विशेष स्थान मिळतं. वसुबारस हा सण याच गोष्टीचा एक भाग आहे, जिथे आपण गायीला आपल्या जीवनाचा आधार मानतो. वसुबारसचं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व. वसुबारसचं धार्मिक महत्त्व खूप खोल आहे. हिंदू धर्मात गायीला मातेचं स्थान आहे, कारण ती आपल्याला दूध, शेण गोमूत्र यासारख्या गोष्टी देते, ज्या आपल्या जीवनात उपयोगी आहे. आयुर्वेदात गोमूत्राला औषधी मानलं जातं, तर शेणाचा उपयोग शेतीत आणि इंधन म्हणून होते. सांस्कृतिकदृष्ट्या वसुबारस हा सण आपल्याला निसर्गाशी जोडतो. गाय ही शेतीची आधारस्तंभ आहे. शेतकऱ्यासाठी गाय म्हणजे संपत्ती आहे. त्यामुळे वसुबारसच्या पूजेतून आपण निसर्ग आणि पशुधन यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. रहस्यमय पैलू म्हणजे काही जणांचं असं म्हणणं आहे की वसुबारसच्या रात्री गायीच्या शिंगातून दैवी शक्ती प्रकट होते. काही ठिकाणी असं मानलं जातं की या रात्री गायीच्या जवळ ध्यान केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. तुम्ही यावर विश्वास ठेवता का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. वसुबारस कसा साजरा करावा? वसुबारस साजरा करण्याची पद्धत खूप सोपी आहे, सुंदर आहे. सकाळी लवकर उठून गाईला आणि वासराला आंघोळ घालून सजवलं जातं. त्यांच्या शिंगांना रंग लावला जातो आणि त्यांना हार घातला जातो. मग त्यांची विविध पूजा केली जाते. पूजेमध्ये दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र यांचा समावेश असतो, ज्याला पंचगव्य म्हणतात. त्यानंतर गाईला गोड पदार्थ जसं की खिचडी, पुरणपोळी किंवा गव्हाचा शिरा खाऊ घातला जातो. काही ठिकाणी गाईला हिरवं गवत आणि फुलंही अर्पण केली जातात. जर तुमच्या घरी गाय नसेल तर तुम्ही जवळच्या गोशाळेत जाऊन पूजा करू शकता किंवा गायीच्या मूर्तीचं पूजन करू शकता. वसुबारस आणि पर्यावरण. वसुबारस हा सण आपल्याला पर्यावरण संरक्षणाचा संदेश देतो. आजच्या काळात गायीची संख्या कमी होत आहे आणि आपण निसर्गापासून दूर जात आहोत. गायीचं संवर्धन करणं म्हणजे आपलं शेती आणि पर्यावरणाचं रक्षण करणं. तुम्हाला माहीत आहे का, गाईचं शेण आणि गोमूत्र यांचा उपयोग सेंद्रिय शेतीत होतो, ज्यामुळे रासायनिक खतांचा वापर कमी होतो. यामुळे मातीचं आरोग्य सुधारतं आणि पर्यावरण स्वच्छ राहतं. मित्रांनो, वसुबारस हा सण फक्त धार्मिक नाही, तर तो आपल्याला आपल्या संस्कृती, निसर्ग आणि परंपराशी जोडतो. यंदाच्या वसुबारसला तुम्ही काय विशेष करणार आहात? तुमच्या गावात वसुबारस कसा साजरा केला जातो? कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा आणि D marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेच मिळतील. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद आणि आनंदी वसुबारस.